फुगली चपाती होय बरोबर, चपाती फुगली. सकाळ सकाळी बाईचं का ऐकायचं होई ना, चपाती लाटतेस म्हणून बसले तर मध्ये मध्ये ही एक लाटले. छान लाटले की ग. होय आई, जाड कुठे आहे? जाड नाही, आपल्यासारखीच आहे. लाट बघू. तेलाचं जरा साईडला ठेव.
ते त्रिकोण असते ना, त्यामुळे जरा आकार बदलतो.
हा, असू द्या हो, बायकांचा सुद्धा आकार बदलतंय. ह्याचं काय चपात्याचं घेऊन बसलाय हो. हा हा समजतंय की. चला आता एवढं लाटायचं आणि बाजू सरकायचा.
आजी पकड दे ग.
आई पकड द्या हो. सईबाई ठेवले चहा. मस्त लाटले परी. चला आता बस. तुझी चपाती फुगते बर का. होय, परूबाईच्या चपात्या. आता उद्या कोल्हापूरला जायचं, लगेच दुसऱ्या दिवशी माहेरी पण जायचं आहे ना सुट्टीला. तर बागेतली कामं जे होता होईल तेवढं करून घेतली. जसं की बघा, आदल्या दिवशी वारं वगैरे इतकं सुटलं होतं ना, भरपूर अशी घाण आलेली. तर थोडं आळं वगैरे करून घ्यावं आणि पाणी झाडांना घालून घ्यावं. तसं आई एका दिवसाआड दोन दिवसाआड आई पाणी घालतातच, पण म्हटलं थोडंसं आळं वगैरे करून गेलं. आणि जे काय जास्तीचं एक्स्ट्राचं वगैरे कचरा, जसे की बघा भरपूर असं काहीतरी काय गार्डनमध्ये पडलेलं होतं, इकड तिकडचं झालेलं होतं, ते सगळं नीट करून जर गेलं तर जेव्हा मी येईल ना तेव्हा जास्तीचं मला काम लागणार नाही. आणि हे सगळं जे काय बाहेर मी झाडून झाडून साठवलेला कचरा होता तो सगळं कचरा एकाच ठिकाणी माझा जाळायचं चालू आहे. आणि विशेष म्हणजे सांगते, दहा वाजले होते, इतकं कडक ऊन आणि गरमी. आणि विहान एक मध्ये मध्ये इतकं करत होता की का सई पर जिथं असेल तिथं तो मध्ये मध्ये असतो, तर त्याला आणि परीला नादी लागलं होतं. कारण की काय होते, लहान मुलं चुकून जरी कागद वगैरे काहीतरी टाकायला आलं आणि वारं असताना शेवटी जपूनच करावं लागतंय. तर ते <coughs> इकडं सगळं पूर्ण कचरा माझा थोडं थोडं आणून जाळायचं चालू आहे. तसंच आमच्या आईंचं मध्ये मध्ये मदत करायचं चालू असते. गेल्या वर्षी जो दोडक्याचा वेल लावला होता ना, तर एका झाडामध्ये फसला गेला होता, वाळलेला होता, तो काढून घेतला. आई त्यातलं बी काढायचं चालू आहे. एका बाजूला परीचं आणि विहानचं चालू आहे. पूर्ण काम वगैरे आवरून घेतलं तर दुपारचे बारा सव्वा बारा वाजलेले होते. तयार होऊन मला जायचं होतं बघा मेडशिंगीत. तर थोडं साहित्य आणायचं होतं, जसं की बघा आईंना काही ब्लाऊज पीस आणायचे होते, अस्तर आणायचं होता, फॉल आणायचं होतं. असं एक दुकान आहे ना, त्या दुकानात मला सगळंच मिळून जाते, अगदी जवळ असं आहे.
सहज कुठल्याही गोष्टी ना गाव पातळीवर पटकन भेटेल असं हे दुकान आहे. मला खूप आवडतं हे दुकान. विशेष म्हणजे हे दुकान इतकं स्वस्त की मस्त आहे ना, जी पाहिजे ती वस्तू मिळतेच मिळते चांगल्या क्वालिटीची, म्हणून मी शक्यतो मग मग इथंच येते. तर दुपारच्या बारा वाजता आम्ही खास एवढ्या वस्तू घेण्यासाठी अजून काहीतरी वस्तू घ्यायच्या होत्या, त्याही वस्तू खरेदी करून घेऊन गेले. अगदी जास्तीचं काय नाही, दहा पंधरा मिनिटाचं माझं काम होतं आणि ह्यांनाही बाहेर जायचं होतं. परत मला दुसऱ्या दिवशी प्रवास आणि दिवसभर मला ना भरपूर अशी कामं होती, ते का मी शूट केले नाही. जसं की बघा, सुट्टीला जायच्या वेगळ्या बॅगा वगैरे भरायच्या होत्या आणि ज्या ताईंना भेटायचं होतं तर त्या ताईंना पण मला काय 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 ना न्यायचं होतं, तर त्यांच्या वगैरे पिशव्या बांधायचं चालू होतं. तर ते दाखवणं मला का बरोबर वाटलेलं नाही आहे. शेवटी प्रेम आहे, ते प्रेम दाखवणं जास्त नको वाटतंय, ते पण बरंच होतं. आणि घरातलं पण काय काय आवरायचं, जसं की बघा गावाला जायचं म्हटलं की आईंना मी जास्तीचं मिक्सर जाऊ जाऊ देत नाही. जसं की शेंगदाण्याचं कूट असो, किमान आठ दिवस जाईल एवढं लसूण खोबरं बनव. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि तयार झाले तर चालले बघा. आमच्या घराच्या शेजारीच अगदी थोड्याशा अंतरावरती ढवळा जेवणाचा कार्यक्रम आहे, तर तिथं चाललोय. तर म्हटलं सगळे मिळून जाऊया. तर तयार व्हायला लागलेत पलीकडच्या आत्या म्हणा, पाठीमागची एक माझी जाऊ आहे, तर सगळे मिळून जायचे. आणि सकाळी ना गार्डनची इतकी सफाई केली ना, बारा एक वाजेपर्यंत घाम निघेपर्यंतच पूर्ण साफसफाई केली आणि परिसाईची पण मदत झाली. आणि तुम्हाला सांगते, परीनं बऱ्यापैकी खूप छान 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 आळी केल्या, तुम्हाला दाखवते. आणि लागलंच ना थोडंसं ऊन पण कमी झाले, त्यामुळं म्हटलं झाडांना पाणी घालावं आणि झाडांना सगळं पाणी वगैरे घालून घेतले. आणि म्हटलं आता साडी वगैरे घेऊन जातात आमची ओटी भरायला, साडी नारळ पीस वगैरे ते सगळं घेऊन तया म्हणजे रेडी होऊन बसले मी. आता बायका आले की पटकन जायचं. आणि वातावरण दिवसभर इतकं ऊन होतं ना, आणि आता बघा किती भारी, आता पूर्ण ना आभाळ आलंय आणि पाऊस पडण्याची पण शक्यता आहे. बारीक कुठं तर एक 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 थेंब पाऊस पडतोय. आणि तुम्हाला दाखवते परी सकाळी आळी केलेली कशा पद्धतीचं आळी केले. आणि विशेष म्हणजे तुम्हाला एक सांगते, आज अण्णा येणार आहेत, तर अजून काय निघाले नाही, तर संध्याकाळ आठ वाजता अण्णा येतील. आणि हे गेलेत बघा बाहेर जेवायला. तर माझ्या चुलत नंदेचं ना बोकड आहे कुठल्या तरी देवायला, तर दुसऱ्याच एका गावाला गेलेत, सकाळी गेलेत, आणखीन ते पण आलेले नाहीत. ते आले की नाही मला अण्णांना अण्णांना सांगोला पाठवायचे, कारण की अण्णांना यायला रात्री उशीर लागणार आहे, जसं की आठ साडेआठ. तर अण्णा यायच्या अगोदर मला घरी यायचं आहे, तर स्वयंपाक पण मला बनवायचा आहे. तर तुम्हाला आळी दाखवते आणि अण्णा कशासाठी आता ते पण सांगते. परीनं असे आळी केले तर छान केले तिच्या ह्याच्यानं. तर मध्ये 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 तिचं चालू असतंय, आई मी करते मी करते, तर तिच्या वयाच्या मानानं आळी मस्त केले अगदी. आणि गार वाटते पाणी दिल्यामुळं झाडांना.
उद्या कोल्हापूरला जायची पण तयारी चालू आहे, तर त्यासाठीच मी अण्णांना बोलवले. चला म्हटलं त्या निमित्ताने थोडंसं दुकान सोडून लेकी बरोबर चला म्हटलं देवदर्शनासाठी. तर अण्णा पण यायला लागलेत, भारी वाटतंय अण्णा यायला लागलेत, नाही तर सारखं अण्णांचं काम काम चालू असते. तर चला मला ओटीचं वगैरे सगळं घ्यायचं आहे. अरू येते का चल ना. तर हे बघा अशा पद्धतीचं ओटीचं घेतलेलं आहे मी. नाही नाही म्हणत सईपरी पण निघाले आणि विहान आला ना नेमकं, विहानमुळं दोघी पण झाल्यात तयार. वातावरण अगदी मस्त आणि हे बघा फुलं किती सुंदर दिसतंय. काय कुठं सुद्धा जात नाही, येते माघारी मम्मी. कुठं चालली आम्हाला टाक <laughs> घेऊन जा म्हणते ते, त्यांना भीती. लकी घरी जा, लकीला मारण बघ तुला, घरी जा.
इकडे इकडे इकडे. इकडे इकडे.
कधी आले कधी आले म्हणलं कोण आहे? श्रुती श्रुती आहे व्हय ती.
अहो ते.
ह्या ज्या सासूबाई आहेत ना, मला काल घरी येऊन खास आग्रहाचं आमंत्रण दिलं होतं की अश्विनी तुम्ही दोन वाजता या, डेकोरेशन वगैरे करायचं आहे झुल्याचं. तर मला थोडं वाईटच वाटलं. त्यांनी आल्या आल्या मला विचारले की अश्विनी तुम्ही का आला नाहीत, इतक्या लेट आलात. इथं बच्चा कंपनी सईपरी एकतर येई नव्हते, पण विहान आला म्हणून सईपरी आले आणि सईपरी आला म्हणून विहान आले. एक त्यांना करमत नव्हतं, पण घेतलं ना ह्यांच्या घरी असा एक भला मोठा कोंबडा होता ना, मी पण पहिल्यांदाच बघितले. हे बघू शकता तुम्ही, अगदी पांढरा आहे, इतका मोठा आहे ना, अगदी कोणाच्या मागं धावत धावत चावायला येतो हा, इतका डेंजरस हा कोंबडा आहे. तर पोरांना पण नवलच वाटते, कारण की बघायला तो इतका डेंजरस आहे ना, त्याचं जे पूर्ण चेहऱ्याचं जर तुम्ही जवळ जाऊन दाखवलं जर असतं तुम्ही पण वेला असता, पण डेंजरस आहे. परीने थोडंसं शूट करून घेतलेलं आहे विहानला दाखवण्यासाठी. तर बघा जायचं काय झालं नाही डेकोरेशनला, पण त्यांनी किती छान डेकोरेशन केलेलं आहे. तेवढं छोटंसं टुमदार असं गावातलं ढवाळ जेवण आहे बरं का, तेवढंच आपलं मंडप वगैरे मारलेलं आहे. आणि वातावरण पण बिघडलेलं होतं, भरपूर असं आभाळ आणि वारं. तर जे काय असतं ना खाण्यापिण्याची वस्तू, ते सगळं ना त्यांच्या बाहेरच्या लोकांनी आणलेलं होतं. हे बघा असं आरास करून त्यांनी ठेवलेलं होतं. तर इथं बघा पाच बायका आधी ओवाळून घेतात, ओटी भरून घेतात, मग त्याच्यानंतर ना भावकी आपली ओटी भरायला घेते. तर मी पण छान ना साडी नारळ ओटीचं वगैरे घेतलेलं होतं. तर <laughs> छान वाटते असे कार्यक्रमाला गेले की थोडं दिवसभराचा जो कंटाळा असतो ना आणि जी गरमीचा त्रास असतो ना, थोडं बायकामध्ये मिक्स झालं तर अगदी मन फ्रेश होतं आणि एकदम भारी वाटतंय.
तर आमच्या इथे ना आम्ही बुत्ती म्हणतो, बुत्ती म्हणजे गारवा. तर बुत्तीमध्ये ना रव्याचा लाडू होता, फळ्याचा लाडू, केळी, जिलेबी, करंजी असं होतं. तर हळदी कुंकू लावून आम्ही ती बुत्ती सोडतो आणि एकामेकाला सगळ्या सुवासनीला वाढून घेतो. तुम्हाला बोलले ना मी, वातावरण इतकं खराब झालं होतं ना, खूप खराब. तर इतक्या सगळ्या लोकांमध्ये अक्षरशः बॅटरी लावून आम्ही जेवण केलेलं आणि जेवणाचा मेनू पण इतका खास होता ना, खूप छान असं छान भरलं वांगं होतं, जिलेबी होती, भजी होती, चपाती होतं, भात होता, बासुंदी होती, एकदम मस्त असं जेवण आणि गार हवा पण इतकं छान. आणि इकडं घरी आल्यानंतर आधी फ्रेश झाले, त्याच्यानंतर बघा मला लाडू वगैरे भरायचे होते. तर मी सकाळीच ना भरणी वगैरे घासून घेतली होती. चला म्हटलं आधी लाडू वगैरे भरावं, त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागावं. जेवणं तर बघा तुम्हाला बोलले होते, हे गेले होते मग जेवायला एका पाहुण्यांच्या ठिकाणी. माझं सई परीचं तर जेवण झालं. तर जेवणाचं जर म्हटलं तर आई आणि अण्णा दोघेच होते, त्यामुळं म्हटलं जे काही कामं होती छोटी छोटी ते आधी करून घेतले. खरंच लाडू अप्रतिम असं झालेलं आहे. अण्णांसाठी अंडी उकडायला ठेवली. आई का आपल्या अंडी वगैरे अजिबात खात नाही तर तर ग्रेव्ही बनवून घेणार आहे. जे अंड्याची आपली ग्रेव्ही असते ना त्याच्यामध्ये अंडे वगैरे मिक्स करून घ्यायचं नाही. परत नंतर मी अंडं मिक्स करणार आहे. आईचं पण होऊन जाते आणि आईना दूध वगैरे आवडते, त्यामुळे इतका काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला सांगते जेमतेम एक पाच भाकरी मी बनवले. सोलापूरचे कोण यायचं बोललं तर अगदी मला पातळ अशा भाकरी कराव्या लागतात. तर एरवी काय इतक्या पातळ भाकरी आपल्यात लागत नाहीत, पण तिकडचे लोक आले की मला बनवावंच लागतात. तर लसूण खोबरं मी फ्रेश बनवलं होतं ना, ते मिक्सरमध्ये थोडं तसंच ठेवलं होतं आणि कांदा टोमॅटो आलं भाजायला घेतलं आहे ग्रेव्हीसाठी. तेच लसूण खोबरं म्हटलं ह्याच्यामध्ये मिक्स करावं आणि ताजं आहे त्यामुळं चव ह्याची एकदम एक नंबर लागणार आहे. पाऊस पडायला लागलाय आणि पावसाचं पाण्याचं पिण्याचा प्रयोग चालू आहे ह्यांचं, अगदी ऑर्गॅनिक नॅचरल. हां, तर बऱ्यापैकी थंडावा आहे. पाऊस नको पिऊ, नको पिऊ, नको पिऊ, जड पाणी असतं पावसाचं, माहिती आहे का तुम्हाला? पावसाचं पाणी जड असतंय.
म्हणून माझं जरा
मग हे आपल्या दररोजचं पाणी प्रक्रिया केलेलं असतंय. चमकायला आलंय ह्या बाजूला या. पाऊस पडतोय, बऱ्यापैकी पडतोय आणि इथं आतमध्ये गरम होतोय स्वयंपाक करताना. तर किती दोन माणसाचा स्वयंपाक बनवायचे झटपट. तर साडेआठ वाजलेला आहे इथं. तर मस्त अशी ग्रेव्हीची भाजी बनवते, तर अंड्याची. तर चला पटकन हे बनवून घेते. अर्धा एक अर्धा एक पंधरा मिनिटात अण्णा येतीलच आता. आणि जेवणचं पूर्ण तयार केले की सोपं पडते त्यांना पण आले आले जेवण द्यायला. आणि थंडी वाजणार तर अण्णा तसंही आता हे गेले त्यांना आणायला, त्यामुळे काही एवढं टेन्शन नाही.
दिवाळीच्या आधी जे पाऊस पडला ते त्याच्यावरती पाऊस पडलाच नाही. इतकं भयंकर आज पाऊस झालाय ना, खूप असं भयंकर पाऊस झाला. बरंच झालं, झाडांसाठी एक जीवनदान. किती जरी आपण पाणी घातलं त्या पाण्याचा उपयोग होत नाही, पण नैसर्गिक जो पाणी असतं ना त्या पाण्याने उद्या बघा झाडांचा कलरसुद्धा अगदी मस्त असा येणार आहे. इतकं भयंकर आज पाऊस पडलेला आहे. रात्रीचे साडे दहा वाजले, कंटिन्यू पाऊस चालूच आहे. तर हे बघा आत्ता आले अण्णा, तर हे गेल ते आणायला. अजूनही पाऊस भरपूर पडतोय. ते अण्णाच आले ते काय एवढे गँग गेलते पार्टीला गेलते काय?
तिला गेली आणि
पार्टी आम्हाला सोडून किती टक्के पडले? व्हेरी गुड, अभिनंदन. धर आहो हे गेले तर अण्णाला आणायला सांगोला. मी म्हणते ह्यांनीच गेले ते, काय करत नाही सोड. आ त्यांनी मगाशी गेले तर आठ वाजता. भाऊंना बोलवा की त्यांना गाडीत ठेवताय का? पार्टी असं चोरून चोरून होय का? काय करत नाही, हळूहळू हळू पाय घसर. अण्णा तुम्ही म्हणता एवढं स्वागत तर सगळे उभारले. पाऊस पाऊस यायला लागला. ए या की आतमध्ये चला, या की, लय मोठा पाऊस पडलाय, चला या. आजीसनी पार्टी देते का नाही म्हणते आजी. ह्यांचे ह्यांनी खाऊन आल्यात, खाऊन आल्यात जाऊन बाहेर.
तेच म्हटलं ऍडजस्ट काय आहे का नाही, तुमची तुम्ही
असंच यशस्वी व्हा, आम्हाला सुद्धा नेक्स्ट टाइम हॉटेलला न्या.
येत नाही म्हणल्या.
आई ना पण आमच्या बाहेर नाही आवडत
नको म्हणल्या, चला म्हणलं तर दोघं पण नाही म्हणले.
नाही ना.
चांगली मार्क पडले.
हा, चांगलं पडलंय.
तिलाच पडले मुलबाई.
ती पण चिंता करत असतील आता.
मग काहीतरी मोबाईल नाही.
हम्म, नाही हो, पाऊस पडलाय, जोरात पडलाय पाऊस. तुम्ही वातावरण बघून जरा हे करायला पाहिजे होतं. राहावा म्हणते तर आंघोळ करून निवांत तुमचं तुम्ही गेला असता ना. हा असू दे हो. असं छत्र्या दिल्या सगळ्यांना.
झोपले की नाही पोरं?
हा हा आता पाऊस लागत नाही. राहावा म्हणते तर ह्यांना राहू दे की.
ही दोघं जाऊ दे की तुम्ही राहावा पोरांच्या बरोबर.
हा हा धरा की.
येतो डायरेक्ट कशी बसली
हा बसले. होय आई, आजची दहावीची पार्टी लक्षात राहण्यासारखी आहे. आम्हाला सोडून गेले म्हणून शिक्षा.
शिक्षक होय.
हा दोन माणसं वाचवण्यासाठी भाऊ एवढं
आम्हाला तुम्हाला नव, आम्हाला म्हातारे
म्हातारे खात नसते ते.
तुम्हाला नाही.
हे खरं राहावा रे. ते जाऊ दे की सगळेजण.
मला उद्या गावाला जायचं.
काय गाव गाव. लकी, लकी तू इकडे, लकी, लकी इकडे तू. एक मानचिन्ह.
हम्म, हम्म, हम्म.
कसं वाटतंय?
हम्म, छान वाटतंय.
त्यांना.
हम्म.
चला आता अण्णा जेवायला बघा, अकरा वाजले तर ते गेले भिजत पावसात. नको म्हटलं तर तसंच गेले. आता जेवायला वाटते अण्णांना. त्या चॅनेलचं नावही लिहिलेलं असते, तुम्ही एवढं केलात सबस्क्रायबर.
हम्म. हम्म.